जन्मला शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाचं नाव गाजत आहे गड किल्ल्याच्या दगडावर एकच राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा माझ्या देवाचं नाव घाता गड किल्ल्याच्या दगराव माझ्या राजाचं नाव माझ्या देवाच नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाच नाव गाज गड किल्ल्याच्या दगडावर एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर जन्मला शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर माझ्या देवाचं नाव गाज गड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाच नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर आठवणी येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर भगवा झेंडा दिसल्यावर जात पात ना धर्म माणूस कि पुन्हा जग च्या शिव भक्तांच्या हृदयावर हृदयावर माझ्या देवाचं नाव गा गड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाचं नाव जाताय गड किल्ल्याच्या दगडावर एक जरा जन्मला शिवनेरी किल्ल्यावर माझ्या देवाच नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाच नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर गड किल्ल्याच्या दगडावर